पश्चिम बंगालमधील घटनेचा सांगलीतील महालक्ष्मी प्रतिष्ठानतर्फे निषेध, जिल्हा प्रशासनाला महिलांच्या वतीनं निवेदन. पश्चिम बंगालमधील महिलांशी असभ्य वर्तन होत असल्याच्या घटनेचा निषेध करीत सर्व घटनांची चौकशी करण्यात यावी या मागणीसाठी सांगलीतील महालक्ष्मी प्रतिष्ठानच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शनं करण्यात आली. महालक्ष्मी प्रतिष्ठानच्या वतीनं तहसीलदार लीना खरात यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. पश्चिम बंगालमधील महिलांशी वर्तन सरकारकडून होत आहे. या सरकारमध्ये एक महिला मुख्यमंत्री असताना सुद्धा महिलांशी असभ्य वर्तन होत असल्याचा यावेळी निषेध व्यक्त करण्यात आला आणि याबाबत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी कारवाई करावी अशी मागणीसुद्धा करण्यात आली. महालक्ष्मी प्रतिष्ठानच्या अध्यक्षा सुखदा गाडगीळ, सचिव सुमित्रीताई फाटक, कल्याणी गाडगीळ, वर्षा चापोरकर, श्रीमती प्राध्यापक बेडेकर, माजी नगरसेविका अनुराधाताई मोडक आदींनी तहसीलदार यांना मागण्यांचं निवेदन सादर केलं आणि या निवेदनात म्हटलेलं आहे की पश्चिम बंगालमधील महिलांशी होत असलेले असभ्य वर्तन आणि संदेश कूच विहार आणि दिनाजपूर चोपडा येथे झालेल्या घटना अत्यंत वेदनादायक आहेत. या घटना माणुसकीला काळीमा फासणाऱ्या आहेत. एक महिला मुख्यमंत्री असूनसुद्धा जिथं अशा घटना हा अत्याचार होतो आहे, आमच्या देशाच्या गृहमंत्र्यांनी यांच्या मुळापर्यंत पोहोचलं पाहिजे. आम्हा समस्त महिलांची ही आपल्याला विनंती आहे. महालक्ष्मी प्रतिष्ठानने सर्व महिलांना समस्त महिला वर्गाचा आवाज म्हणून निवेदन दिलेलं आहे.
महालक्ष्मी प्रतिष्ठान SANGLI यांच्या वतीने पश्चिम बंगालमध्ये जो महिलांवर अत्याचार चाललेला आहे आणि तिथल्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी त्या त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहेत. तर गेल्या अनेक महिने हा अत्याचार चाललेला आहे, महिला खूप काही सहन करतायत. तर या सगळ्यांना न्याय मिळावा यासाठी म्हणून आम्ही महालक्ष्मी प्रतिष्ठान SANGLI ही महिलांचं प्रतिष्ठान आहे, त्यांच्या वतीने आम्ही इथे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यायला आलो आहे. त्यांना आम्ही सांगतोय की ही आमची मागणी गृहमंत्र्यांपर्यंत पोहोचवा. आपल्या केंद्रीय गृहमंत्र्यांकडे गेल्यानंतर त्यांनी काहीतरी कारवाई करावी अशी आमच्या समस्त महिलांची मागणी आहे. तर यांनी त्याचं नक्की दखल घ्यावी, नक्की दखल घेतील अशी आम्हाला खात्री आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.